झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
जनतेच्या मागण्या पुऱ्या जनतेच्या मागण्या पुऱ्या
झाल्याच पाहिजे. झाल्याच पाहिजे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा. अरे राहुल गांधी, तुम संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल गांधी, तुम संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.
गेंदालाल मिलची स्वच्छता, गेंदालाल मिलची स्वच्छता. तांबापूर झोपडपट्टीच्या नावा, तांबापूर झोपडपट्टीच्या नावा.
खेडी झोपडपट्टीचे नाव खेडी झोपडपट्टीचे नाव
झालेच पाहिजे. झालेच पाहिजे.
बाबत या ठिकाणी काँग्रेसतर्फे महानगरपालिकेवर आंदोलन करण्यात आलंय. काय मागण्या आहेत आपल्या?
प्रामुख्याने तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त महानगरपालिका ही आपल्या जळगावची आहे. सामान्यांना इथला कर भरणं कठीण आहे आणि कर भरताना देखील साधन सामुग्री आणि प्राथमिक सुविधांचा अभाव, तदनंतर रस्त्यावरती झालेले मार्केटमधलं अतिक्रमण, की परवाच एका मार्केटमध्ये आग लागली असता तिथे आपला अग्निशमनचा बंब देखील जाऊ शकला नाही. दुसरीकडे ज्या पद्धतीने रस्ते होत आहेत ते सगळे कॉन्ट्रॅक्टर नगरसेवकांचे आहे, BJPच्या नगरसेवकांचे आहे, त्यांची गुणवत्ता तपासली पाहिजे आणि त्यांचं ऑडिट झालं पाहिजे. तदनंतर गेंदालाल मिल परिसरामधील नागरिक जे खालच्या मजल्यावर राहतात त्यांच्या इथे स्वच्छता होत नसल्यामुळे गटारीचं पाणी हे त्यांच्या किचनपर्यंत, त्यांच्या बेडरूमपर्यंत जातं. इथली सगळ्यात मोठी झोपडपट्टी तांबापुरा आहे, समतानगर आहे. तिथल्या नागरिकांना भयभीत करून कधीही आम्ही तुम्हाला उचलू आणि आम्ही तिथे आमचं मार्केट उभं करू या भीतीपोटी ते नागरिक जगत आहे आणि गेल्या 50-70 वर्षापासून हे नागरिक त्या ठिकाणी राहत आहे. त्यांच्या जागा त्यांच्या नावावर झाल्या पाहिजे. नंतर दुसरा आरोग्याचा प्रश्न आहे की यांचं जे कचरा प्लांट आहे त्या कचरा प्लांटमुळे संबंध त्या विभागातील रहिवाशांना श्वसनाचे आजार लागण्याची दाट शक्यता आहे. तो बंद झाला पाहिजे, बंद होऊन किंवा त्याच्यावरती काहीतरी उपाययोजना झाल्या पाहिजे. अशा विविध आमच्या 10 मागण्या आहेत, त्या आज आम्ही आयुक्त साहेबांना निवेदनाद्वारे, आंदोलनाद्वारे देत आहोत. लवकरात लवकर जर त्यावर काही कारवाई नाही झाली तर यापुढे काँग्रेस फार तीव्र पद्धतीने महानगरपालिकेच्या समोर आंदोलन करेल व जळगाव शहरातल्या नागरिकांच्या पाठीशी सदैव जळगाव शहर जिल्हा काँग्रेस कमिटी उभी आहे. धन्यवाद.